नवरात्रीच्या मंगलमयी पर्वावर शेतकरी कंपनीचं मराठवाडा दही घेऊन आलंय खास ऑफर. एक किलो दही फक्त पासष्ट रुपये, चारशे ग्रॅम दही फक्त बत्तीस रुपये, दोनशे ग्रॅम दही फक्त पंधरा रुपये. आणि हो, राजहंस श्रीखंड फक्त दोनशे साठ रुपये किलो, तसेच राजहंस तूप फक्त पाचशे ऐंशी रुपये लिटर. तर लवकरच संपर्क करा Balaji News Paper Agency and Daily Needs, bus stand जवळ, सेलू. कॉल करा, call now seven five eight eight seven nine one two five four. Marathwada दही, शुद्ध, ताजं आणि परवडणाऱ्या किमतीत.
सेलू शहरातील जैन मंदिर रस्त्यावर असलेल्या हॉटेलचा व्यवसाय करणाऱ्या बावन्न वर्षीय हॉटेल मालक सांगतानी यास अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याप्रकरणी दोन जणांवर एकवीस सप्टेंबर रोजी रात्री सात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती पोलिसांनी पंचवीस सप्टेंबर रोजी दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे सेलू शहरातील जैन मंदिर रस्त्यावर असलेल्या नवरंग बार या हॉटेलवर एकवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता समीर पठाण हुसेन पठाण वय एकोणीस वर्षे राहणार शिवाजीनगर, विशाल मोहन गायकवाड वय एकोणीस वर्षे राहणार मौलाना आझाद नगर हे दोघेजण घटनेच्या दिवशी हॉटेल मालक प्रमोद सांगतानी यांच्याशी दारूच्या बिलावरून वाद घालत अश्लील भाषेत शिवगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी नवरंग हॉटेलचे मालक प्रमोद चंद्रप्रकाश सांगतानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम दोनशे शहाण्णव
नवरात्रीच्या मंगलमयी पर्वावर शेतकरी कंपनीचं मराठवाडा दही घेऊन आलंय खास ऑफर.
तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन तीन तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एक किलो दही फक्त पासष्ट रुपये, चारशे ग्रॅम दही फक्त बत्तीस रुपये, दोनशे ग्रॅम दही फक्त पंधरा रुपये.
पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के एस तेलंगे पुढील तपास करत आहेत.
आणि हो, राजहंस श्रीखंड फक्त दोनशे साठ रुपये किलो, तसेच राजहंस तूप फक्त पाचशे ऐंशी रुपये लिटर. तर लवकरच संपर्क करा Balaji News Paper Agency and Daily Needs, bus stand जवळ, सेलू. कॉल करा, call now seven five eight eight seven nine one two five four. Marathwada दही, शुद्ध, ताजं आणि परवडणाऱ्या किमतीत.